10 सप्टेंबर 1942चा इस्लामपूर तहसील कचेरीवरील मोर्चा आपल्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यातलं एक सुवर्णपान आणि ऐतिहासिक महत्त्वाचा टप्पा ठरलेला आहे. या मोर्चानंतर राज्यातल्या भूमिगत चळवळीनं वेग पकडला. या मोर्चामध्ये पोलिसांच्या गोळीबारामध्ये अभियंता उमाशंकर रेवाशंकर पंड्या किर्लोस्करवाडी आणि कामेरीचे विष्णुभाऊ बारपटे हे दोघेजण हुतात्मा झाले. या मोर्चामध्ये वाळवा तालुक्यातले अनेक स्वातंत्र्य सैनिक जखमी झाले. या मोर्चाची पार्श्वभूमी अशी आहे की 8 ऑगस्ट 1942ला मुंबईमध्ये गवालिया टँकवर महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली काँग्रेसनं छोडो भारत ही घोषणा केली आणि जनता आणि कार्यकर्त्यांच्याकडं करेंगे या मरेंगे या कृतीची अपेक्षा केली. आता त्यावेळच्या सातारा जिल्ह्यामध्ये कराड, वडूज, तासगाव, इस्लामपूर इथं काँग्रेसच्या आवाहनानुसार तहसील कचेरीवरती मोर्चे निघाले. त्यापैकी 3 सप्टेंबरचा तासगावचा मोर्चा जो आहे तो यशस्वी ठरला. कारण या मोर्चाची आठवण सांगताना ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक वि. स. पागे यांनी असं लिहून ठेवलेलं आहे की या मोर्चाची पूर्वतयारी चांगली होती, मोर्चाची तारीख गुप्त ठेवलेली होती, सकाळी गावागावात चिठ्ठ्या पोचवलेल्या होत्या आणि दरम्यान काही गावात आंदोलन होणार आहे असे फलक लावले होते. त्यामुळे झालं काय की पोलीस गाफील राहिले. कोर्ट, तहसील कचेरी तिथला युनियन जॅक उतरवून भारत माता की जय या जयघोषामध्ये तासगावच्या तहसील कचेरीवरती तिरंगा फडकवण्यात आला. म्हणजे आपल्या देशाच्या इतिहासामध्ये शांततामय मार्गानं स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये युनियन जॅक उतरवून तिरंगा झेंडा फडकवण्याची ही जी तासगावच्या मोर्चाची कृती आहे, ही देशाच्या स्वातंत्र्याची अंमलात आणलेली पहिली कृती स्वतंत्र म्हणून घोषित केल्याची म्हणावी लागेल. म्हणजे या काळामध्ये वंदे मातरमच्या घोषणाने हा जिल्हा गरजत राहिला. तासगावला कृष्णराव कुराडे यांनी एक मोर्चाचं नेतृत्व केलं. कराड आणि तासगावला मोर्चाला जे यश मिळालं त्यामुळे वाळवा तालुक्यातल्या कार्यकर्त्यांच्या मध्ये उत्साह होता. नागनाथअण्णा नायकवडी, रामानंद भारती, जी. डी. लाड, यशवंतराव चव्हाण, क्रांतिसिंह नाना पाटील, वसंतदादा या नेत्यांच्या मार्गदर्शनामुळे कार्यकर्त्यामध्ये चैतन्य होतं. वास्तविक या सप्टेंबरच्या पहिल्या पंधरवड्यामध्ये वडूज, नंदुरबार इथं मोर्चावरती ब्रिटिश सैन्यानं गोळीबार केला होता. पण तरी पण वाळवा तालुक्यातल्या स्वातंत्र्य सैनिकांचा उत्साह कमी झाला नाही. त्या काळामध्ये इडेनिपाणीचे पांडू मास्तर, निवृत्ती काका कुरुपकर, श्रीराम राठी, वसंतराव पाटील, रंगराव पाटील, ईश्वरा गुरव, विनायकराव थोरात, पांडुरंग गोटखिंडीकर यांनी गावनिहाय सभा घेऊन वातावरण निर्मिती केलेली होती. श्रावण महिन्यातल्या शेवटच्या सोमवारी मल्लिकार्जुन डोंगरावरती पांडू मास्तर यांच्या नेतृत्वाखाली मोठी सभा झाली. या सभेच्या वेळेला जे पोलीस बंदोबस्त होते त्यांच्या बंदुका लोकांनी काढून घेतल्या, लांबवर नेऊन दडवून ठेवल्या आणि सभा झाल्यावर त्यांना बंदुका परत दिल्या आणि मग भारत माता की जयच्या घोषणांनी हा परिसर दणाणून गेला होता. या बैठकीमध्ये श्रावण सोमवारी मल्लिकार्जुन डोंगरावरती झालेल्या बैठकीमध्ये 10 सप्टेंबर 1942 ही मोर्चाची तारीख ठरली. 10 सप्टेंबरला गुरुवार होता, 10 सप्टेंबरला अमावस्या होती, 10 सप्टेंबरला इस्लामपूरचा आठवडा बाजार होता आणि स्वातंत्र्य सैनिकांनी केलेला जोरदार प्रचार आणि वातावरण निर्मितीमुळे इस्लामपूर शहर तिरंगी झेंड्यानं गजबजून आलं होतं. पांडू मास्तरांच्या नेतृत्वाखाली मोठा जमाव कामेरीच्या बाजूने शहरात आला, तर वाळव्याच्या बाजूने विनायक थोरात, पांडुरंग गोटखिंडीकर यांच्या नेतृत्वाखाली घोषणाबाजी सुरू झाली. तासगावच्या मोर्चामध्ये सहभागी झालेले किर्लोस्करवाडीचे तरुण अभियंता उमाशंकर रेवाशंकर पंड्या हे कुंडलच्या बाजूने शहरात आले. पांडू मास्तरांना पोलिसांनी गांधी चौकात रोखले. घोषणाबाजी सुरू झाली. गांधी चौकामध्ये एक लॅम्पपोस्ट होता, तिथं पण तिरंगा झेंडा फडकवण्याचा स्वातंत्र्य सैनिकांनी प्रयत्न केल्यानंतर पोलिसांनी पांडू मास्तरांना अटक केली. संतापलेला जमाव तहसील कार्यालयाच्या दिशेने निघाला. तिरंगा फडकवण्याचा निर्धार कायम होता. भारत मातेचा जय जयकार सुरू होता. बाजाराच्या गर्दीतले अनेक जण मोर्चात सहभागी झाले. तत्कालीन एट्स नावाच्या DSPनं या उमाशंकर रेवाशंकर पंड्यांना तुम्ही क्या चाहिए असं विचारल्यावर त्यांनी ठामपणे आझादी चाहिए असं उत्तर दिलं आणि हे उत्तर मिळताच येट्सने पंड्यांना गोळी घातली. विष्णू बारपटे हातातला तिरंगा फडकावत होते, तेही गोळीबाराचे शिकार झाले. त्यावेळी नवविवाहित पंड्या हे 24 वर्षाचे तर विष्णू बारपटे हे 30 वर्षाचे होते. या धामधुमीत कार्यकर्त्यांनी एक छोटी सभाही उरकून घेतली होती. आंदोलन चिरडण्याचा आदेश असलेल्या पोलिसांच्या गोळीबारात हे दोघेजण हुतात्मा तर अनेक जण जखमी झाले.
पांड्या यांच्या स्मृतीसाठी इस्लामपुरात तर बारपटे यांच्या स्मृतीसाठी कामेरी येथे हुतात्मा स्मारक उभारले आहे. दरवर्षी इस्लामपूरची नगरपालिका 10 सप्टेंबर हा मोर्चाचा स्मृतिदिन साजरा करते. वळवा पंचायत समितीच्या आवारातील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यापासून स्मारकापर्यंत फेरी काढली जाते. पोस्ट कार्यालयाजवळच्या चौकाला हुतात्मा उमाशंकर रेवाशंकर पंड्या यांचं नाव आहे. या उमाशंकर रेवाशंकर पंड्या यांचं किर्लोस्करवाडीच्या कारखानाच्या परिसरामध्ये देखील एक स्मारक आहे आणि तहसीलदार कचेरीजवळच्या चौकाला विष्णू बारपटे यांचे नाव दिल्याचे छोटे फलक आहेत, पण ते सध्याच्या अनोळखी गर्दीमध्ये अंग चोरून उभे आहेत. गांधीजींच्या चलेजावच्या हाकेला प्रतिसाद म्हणून तासगाव, वडूज, कराड, इस्लामपूर येथे काढण्यात आलेल्या या मोर्चांना ऐतिहासिक महत्त्व आहे. सरकारी कचेऱ्या, मामलेदार कचेऱ्या, न्यायालय येथील युनियन जॅक उतरून वंदे मातरम आणि भारत माता की जयच्या घोषणा करीत होणाऱ्या सनदशीर आंदोलनाला दडपशाहीचा सामना करावा लागतोय हे लक्षात आल्यावर स्वातंत्र्य सैनिकांनी आपली स्ट्रॅटेजी बदलली. स्वातंत्र्य सैनिकांनी भूमिगत चळवळीला प्राधान्य दिलं. या सनदशीर मोर्चानंतर या सातारा जिल्ह्यामध्ये क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रतिसरकारची चळवळ जोमानं सुरू झाली आणि 1500हून अधिक गावामध्ये क्रांतिसिंह नाना पाटील, जी.डी. बापू लाड, क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी, यशवंतराव चव्हाण आदी नेत्यांच्या, वसंतदादा आदी नेत्यांच्या नेतृत्वाखाली प्रतिसरकार स्थापन झाली.